आयो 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 आयो, वाचलो बुवा. अरे रोहित्या, तुला सांगितलं होतं ना या झाडाखालच्या कुत्र्याला दगड मारू नको, चावलं असतं ना तुझ्या तेलीला.
एक कांटिया, गप्पा बस. अरे काय झालं मित्रांनो, तुम्ही एवढे पळत का आलात?
अगं राणे, या रोहित्याला काही काम नाही, यांनी त्या झाडाखालच्या कुत्र्याला दगड मारला, चावला असतं ना याच्या तेलीला.
एक कांटिया, गप्पा बस. ए मित्रांनो, चला आपण खेळूया.
आपण कोणता खेळ खेळायचा?
आपण हत्तीची सांग खेळूया.
हा, आपण हत्तीची स्वान खेळूया.
चला पळा पळा, मी घेते राज्य.
हो हो, चल, ये, ये.
ए!
पकड, पकड, पकड. आता रोहित्या पकड तू.
अरे मित्रांनो, किती वेळ झाला तुम्ही खेळताय? तुमचा अभ्यास पूर्ण झाला नाही का?
आर्या, हो बाजूला. तुला मोठा बॅरिस्टर बनायला म्हणतो काय? काय मित्रांनो, अभ्यास झाला काय तुमचा? चल पळ. चला रे मित्रांनो, आपण खेळूया. आधीच्या तिकडे नादी लागताय. चला. हो हो, चला. गणप्या उठ, गणप्या उठ. ये. पकड, पकड, उठ. ये. अरे या उठ, अरे या उठ.
अरे मित्रांनो, शाळेत चला, चला, लवकर. शाळेला उशीर होईल. ही तर माझं काय ऐकतच नाही. जाऊ दे, मी आपलं जातो.
अरे या, अरे या उठ, अरे या उठ.
गंट्या उठ, गंट्या उठ. ये! हे पोरांनो, मला घ्या ना खेळायला.
कोण रे तू?
म्या आज्या, म्या त्या डोंगराच्या कडेला राहतोय.
त्या डोंगराच्या कडेला राहतोय?
वय वय.
तुला काय खेळायचं?
तुम्ही ते खेळता तेच खेळायचंय.
हा. तुझ्यावर राजी ये.
वय वय. अयो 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 अयो, कसली बेकार पोर आहे.
I I I I. चला आपण खेळूया. काय खेळायचं बरं? हा, आपण हत्तीची सोंड खेळूया. चला माझ्या राज्य. ये आउट आउट. काय रे दोस्ता, किती मजा येत असेल ना शाळेत. माझ्या नशिबातच ना शाळा. ती पोरं लय भारी कपडे घालीत्यात, वाचित्यात, लिहित्यात. एक, दोन, तीन, चार, पाच. One two three four five ten.
ए आजा, अरे उरकलं का तुझं? लाकडं गोळा करून झाली का? चल चल लवकर बेगीन.
वय झाली लाकडं गोळा करून. आबा मला दररोज लाकडं गोळा करायला पाठवतोय. माझ्या नशिबात मिस्ती काय लाकडंच गोळा करायची आहे. चला ते आहे ते करूया.
लय मारलं सरांनी.
चल राणी, चल माधवी, आपण घरी जाऊ.
ए आर्या, हो बाजूला, आमच्या बरोबर बोल नकोस. हो हो, आमच्या बरोबर बोल नकोस. तुझ्यामुळेच आम्हाला मैदानावरती पाच वेळा वेड्या मारण्याची शिक्षा झाली. हो बाजूला. हो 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 बाजूला. बघ किती हात सुजले तुझ्यामुळे.
अरे मित्रांनो, पण मी तुम्हाला सकाळी जाताना आवाज दिला होता, पण तुमच्यामधल्या एकानेही माझ्याकडे लक्ष दिलं नाही.
तुला तर आनंदच झाला असेल ना आम्हाला शिक्षा झालेली पाहून?
नाही रे मित्रांनो, मला कसं काय आनंद होईल.
ए आर्या, आजपासून तू आमच्याशी बोलू नको. कटी कटी कटी. या आर्यनमुळे आपलं काही चालतच नाही. हो ना, त्या आर्यामुळे आपल्याला सारखेच बोलणे खावी लागतात. शाळेत सरांचा मार, घरी बापाचा मार.
मे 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 काय म्हणतो, काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
हे गणप्या, बोलतायत नाही काय बोलताय?
बुचण्या शाळेला मी तुमच्या भल्याचच बोलतोय, तुम्ही तर मला येड्यातच घालताय. भलत काय झालं तर मला नका बोलू.
हा हा, चल जा तिकडे जा. हा अर्जुन सगळ्या विषयात हुशार आहे म्हणून त्याला मारत बसत नाही.
भला भले लाने ते अभ्यास करते, ते कशाला मार खाईल?
ए गणप्या, गप्प बस.
काय करायला पाहिजे? हा, मला एक आयडिया सुचली. काय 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 काय?
काय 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 काय?
ए गणप्या, तिकडे जा. तर ठरलं मग. एक गोष्ट लक्षात ठेवा, या कानाची बात त्या कानाला कळता कामा नये. हो हो तर चला मग.
हो हो.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, मेहनत जमिनीवरी केली वरी सबरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. झाली एकदाची कविता म्हणून. आज म्हाळुंगकर सर शाळेत कविता पाठांतर स्पर्धा घेणार आहेत. माझी तर आतापर्यंत फक्त एकच कडवं झालंय, आता परत एकदा बिना बघता बोलत. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, मेहनत जिनीवरी केली वरी सबरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
अरे वा, कोण आहेस रे तू? किती छान आवाज आहे तुझा.
मी मी नाही नाही
अरे अरे थांब, अरे थांब, असं कुठे पळतोय?
चुक चुक चुकलं माझं, मला जाऊ दे.
अरे तुझा तर किती छान आवाज आहे. मला तर किती कविता पाठांतर करायला लागली, तुला लगेच कशी काय झाली?
तुम्ही दररोज जाताना बोलता ना तशीच पाठ झाली. लय भारी गाणं हाय.
अरे ते गाणं नाही, ती कविता आहे. आमच्या चौथीच्या पुस्तकामधली कविता.
कविताच म्हणजे गाणं ना?
हो, पण ती पुस्तकामधली असते.
वय वय.
अरे पण तुझं नाव काय? तू राहतो कुठे आणि तुझी शाळा?
माझी शाळा <laughs> नाही बुवा, माझं नाव आज्या, माझं खरं नाव अजय. मी त्या डोंगराच्या कडेला राहतोय.
अरे पण तू शाळेत का नाही जात बरं?
अरे आम्ही लय गरीब आहे म्हणून माझा बाबा मला शाळेत नाही पाठवत.
ए गणप्या, रोहित्या, चला लवकर, शाळेला जायला उशीर होईल.
चला चला लवकर चला.
चला.
मी आम्ही जात होती बेकार पोरं आलेत
ए,
अरे थांब, अरे थांब.
काय मित्रांनो, झाला का तुमचा अभ्यास पूर्ण?
हो हो, आमचा झाला.
हम्म, चला शाळेला जायला अजून खूप उशीर आहे, तर आपण खेळूया.
हो हो.
पण कोणता खेळ खेळायचा?
आपण लंगडी पाणी खेळूया.
हा, आपण लंगडी पाणी खेळूया.
चला पळपळा, मी घेते राज्य. हो.
अरे मित्रांनो, मला पण घ्या ना तुमच्या बरोबर खेळायला.
या या हो बाजूला.
भूषण.
तुला खेळायचंय?
हो हो, मला पण खेळायचंय.
तुला काय खेळायचं?
तुम्ही जे खेळताय तेच मला खेळायचंय.
अभ्यास झाला काय तुझा पूर्ण?
हो, माझा तर सगळ्या विषयांचा पूर्ण झालाय.
हा, चल तुझ्यावर ये.
हो हो, पळा.
अरे थांब बाबा, ते दप्तर ठेव तिथं.
पळा.
अरे आउट, अरे आउट.
आले आउट.
अरे
माधवी आउट, माधवी आउट.
लवकर चला, लवकर चला, शाळेला जायला उशीर होईल.
आज तर लय माकड हाय. हम्म, तुम्हाला खेळायचंय. हम्म. एक मोठ माकड आलं सकाळी, घरात घुसून त्याने तुमच्याकड केली. लागलं ते हुप हुप करायला, लागलं ते हुप हुप करायला. एक मोठ माकड आलं सकाळी, घरात घुसून त्याने तुमच्याकड केली. लागलं ते हुप हुप करायला. शिक्यावरच लोणी खाल्लं त्याने, शिक्यावरच लोणी खाल्लं त्याने. चुलीवरचा पापड गरम करून खाल्ला. तू कसला कागद हाय? कोणाचा तरी अभ्यासाचा कागद दिसतोय, चला घेऊन जाऊ.
कशी दुराली चालायची.
हा, लय हुशारीचा माझा तर त्या आर्याला. अरे थांबा थांबा, तू काय आर्या आलाय, चला चल लवकर घरी चला. ए माधवी, काय घाबरते ती आर्याला, येऊन दे, खातो काय तो आपल्याला. आ, कसा मारला? मार खाऊ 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 मार खाऊ.
मी मी अभ्यास पूर्ण केला होता.
खोटं बोलतो खोटारड्या, मी अभ्यास पूर्ण केला होता. हुर्रे! मार खाऊ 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 मार खाऊ.
अरे आर्यन, काय झालं?
अजय अजय मी अभ्यास पूर्ण केला होता रे.
नको रडू, मला पण रडू येते. तू तर अभ्यास पूर्ण केला होता ना?
हो ना, मी अभ्यास पूर्ण केला होता. मला सरांनी खूप मारले.
नको रडू, नको घाबरू, होईल सगळं बरोबर. बघ दोस्ता, कशी आहे पोरं, सराला सोडून सणाशाला शिक्षा देत्यात. काय करायला पाहिजे? हा, असं करायला पाहिजे का?
अरे अजय, तू असं एकटा कोणाशी बोलतोय?
अरे आर्यन, तुला नाही कळणार, तू आता घरी जा, जे काय करायचे ते मी बघतो. चल आर्यन.
आले मित्रांनो, मला लय भूक लागली.
ए गणप्या, तुला कुठं पण भूक लागती काय रे?
दिवस रात्र खात राहते बघ कसं फुगलाय.
ए आले, मी माझ्या आईला तुझं नाव सांगणार.
ए बाबा, नको सांगू, नको सांगू. चला, गणप्या म्हणतोय तो जेवण घेऊ.
गणप्या, तुझा बेस्ट मित्र नाही आला काय रे तो आर्या?
आले पुतण्या, तुम्ही सगळे टाकू त्याला ठरतात.
ए गंप्या, गप्पा बस. अरे मित्रांनो, अभ्यास झाला का तुमचा?
हो, आमचा झाला.
हो, आमचा झाला.
चला मित्रांनो, शाळेत जाऊया, उशीर होईल.
हो हो.
अरे थांबा थांबा मित्रांनो, थांबा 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 मित्रांनो, थांबा थांबा.
अ हम्म आ हम्म ई हम्म आ ई हम्म आ ई. अरे आर्यन, काय झालं?
अरे अजय, आज तर शाळेत अजबच घडलं.
काय झालं?
थांब थांब, मी तुला सांगतो.
उद्या तर आई बाबांना घेऊन बोलवले मुख्याध्यापकांनी. कसं व्हायचं?
हो ना, उद्या कसं व्हायचं?
उद्या कसं व्हायचं?
अरे थांबा, हा कसला वय आहे? अरे ह्या तर आपल्या वय आहे.
अरे देवा, हे कसं झालं?
<laughs> जसं आर्यनचं झालं तसं तुमचं झालं. फरक एवढाच की देवानं तुमच्या वह्या जप्त केल्या.
काय?
अच्छा, तू काय येडवलं काय? इथं देव कुठं आहे? हे काय झाड रूपाने तो उभा आहे.
अरे मित्रांनो, मला असं वाटलं नव्हतं तुम्ही माझ्या वयाची पानं फाडताय. खरंच मला असं नव्हतं वाटलं.
आर्यन, आम्हाला माफ कर. आम्ही तुझ्याशी वाईट वागलो, पण तू आमच्याशी कधीच वाईट वागला नाही. आर्यन, आम्हाला माफ कर. आम्हाला माफ कर.
अरे मित्रांनो, मी तर तुम्हाला कधीच माफ केले. तुमच्या डोक्यात प्रकाश पडला हेच खूप महत्वाचं आहे.
आम्हाला माफ कर, आम्ही तुझ्याशी वाईट वागलो, खेळायला नाही घेतलं, आम्हाला माफ. हो अजय, माफ कर.
हो अजय, आम्हाला
अरे मित्रांनो, मी तर तुम्हाला कवाच माफ केलंय.
अरे अजय, आज आम्ही सर्वजण तुझ्या घरी येणार आहे.
माझ्या घरी कशासाठी?
तुझ्या आई बाबांकडे तुला शाळेत नेण्यासाठी.
मला नाही जमणार बुवा, मला नाही जमणार. अरे आम्ही लय गरीब आहे, मला नाही जमणार.
अरे पण अजय, शाळेत तर सर्व मोफत मिळतं.
वह्या मोफत मिळत्यात, पुस्तकं मोफत मिळत्यात,
दप्तर बी मोफत मिळत्यात.
आणि दुपारच्या सुट्टीत छान छान जेवण पण मिळतंय. वय वय, मला तर लय आनंद आहे. तुमच्यासारखे जीवाला जीव देणारे मित्र मिळतील तर मी पण येईल शाळेत.
हो हो, चांगलं वांगलं की चांगलं टोटा.
हो हो, चांगलं वागलं की चांगलंच होतं. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. शाळेत जाऊया, खूप मोठे होऊया. शाळेत जाऊया, खूप मोठे होऊया. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं.
आर्यनच्या भूमिकेत सार्थक शिर्के,
अजयच्या भूमिकेत मंगेश शिंदे, गंप्याच्या भूमिकेत स्वप्नील शिंदे, रानच्या भूमिकेत समृद्धी शिंदे, सोयच्या भूमिकेत स्वराज शिंदे, माधवीच्या भूमिकेत आरोही शिंदे, भूषणच्या भूमिकेत तन्मय गावडे, आरोहीच्या भूमिकेत आरोही शिंदे. धन्यवाद.